नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, शेळ्या आपल्या बुसकट टाकलेलं आहे तुरींचं आणि दोन तीन दिवसामुळं पाऊस सतत चालू असल्यामुळं जास्त काही आपल्याला चारता नाही आल्या शेळ्या, पण तरी पण आपण एवढा तेवढा वेळ भेटला तास दोन तास त्यांना चारत असतो. तर मित्रांनो, काल एका मित्राची आपल्याला कमेंट आली होती की बाबा दादा, आपल्याला शेळी पालन सुरू करायचं आहे, पण कोणत्या ब्रीडरपासून सुरू करावं? तर ब्रीडर मित्रांनो, ब्रीडर जर म्हणलं तर आता सध्या ट्रेंडमध्ये जर म्हणलं तर बिटल आहे. आणि बिटल जर शेळी पालन तुम्हाला करायचं असेल आणि शेळ्या जर बिटल वाढवायच्या असेल तर गावरानला क्रॉस करून तुम्ही ब्रीडर हा बिटलचा वापरला तरी चालतो. कसं आहे माहिती आहे का, आता सध्या ट्रेंड भरपूर बिटलचं चालू आहे. आता मला पण माझा पण विषय चालू आहे की आपण एक बिटल ब्रीडर घेऊया आणि घेणार आहेत समजा एक दोन महिन्यामध्ये किंवा एक पंधरा वीस दिवसामध्ये आपण एक बिटलचा ब्रीडर छोटा का होईना आणणार आहोत आपल्या गोठ्यावरती, जेणेकरून आपल्या ज्या गावरान शेळ्या आहेत यांना क्रॉस करून आपण बिटलचा आपल्या गोठ्यावरतीच तयार करूया असा माझा विचार चालू आहे. तर मित्रांनो, बिटलचं कसं झालं आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे बिटल. तर ट्रेंडमध्ये असण्याचं एकच कारण आहे वजन वाढ आणि झपाट्यानं वजन वाढवरती त्यांची परत वाढ पण, उंची, लांबी सगळं काही ट्र स्ट्रक्चर खूप छान आहे त्या बिटलचं. त्याच्यामुळं सर्वांची भावना ही त्यांच्याकडं झाली आणि भाव पण आपल्या गावरानपेक्षा दामदुपटीनं ते तीन पटीनं भाव त्याला जास्त आहे. त्याच्यामुळं सगळ्यांचा कल हा बिटलकडं आहे. आणि बिटल ही जात सर्वात जास्त म्हणलं तर बंदिस्तमध्ये जास्त प्रमाणामध्ये जर बंदिस्त शेळी पालन करायचं असलं त्यांच्यासाठी बिटल हे जात खूप छान आहे. कारण की ज्यांच्याकडं फिरस्ती करायचं आहे ज्यांना त्यांना गावरान शेळी चालते, पण बंदिस्त जर करायचं म्हणलं तर बिटलकडं जास्त कल आहे. त्याच्यामुळं आपलं पण बंदिस्त शेळी पालन आहे मित्रांनो, एवढं तेवढं सोडतो आहे आपण पण, जेणेकरून आपल्याला पण बिटल शेळी पालन करायचं आहे. थोडं थोड्यांना एकदम कसं एवढं ॲडजस्टमेंट होणार नाही, कारण की तिचे दाम जर म्हणलं तर भरपूर काही सांगत आहे. मागच्या वेळेस मी आत्ता एक पंधरा वीस दिवस झाले आमच्या गावाच्या बाजूला, म्हणजे इथून जवळपास पंचवीस किलोमीटर असेल शिवलीच्या अलीकडं, तर तिथं गणेशपूर म्हणून आहे, त्या गणेशपूरला बिटल शेळ्या आहेत मित्रांनो. आणि तिथला एक ब्रीडर आपण विचारला होता, साडेतीन महिन्याचा होता बोकड आणि वजन होतं एकोणतीस किलो.
लांबी उंची भरपूर होती त्याची. तर मित्रांनो त्याला आपण त्याची किंमत सा विचारली होती, तर त्यांनी पस्तीस हजार रुपये सांगितले होते आपल्याला. एकोणतीस किलोचा ब्रीडर हा पस्तीस हजार रुपये म्हणजे बोकड काय एवढा म्हणजे दात केलेला नव्हता त्यांनी, तीस साडेतीन महिन्याचाच होता. पण बोकड नंबर एक होता, जातीवंत होता, कारण की ओरिजिनल बिटल होता, त्याच्यामुळे त्याची किंमत पण तेवढी होती. पण मित्रांनो एवढ्या किमतीचं बोकडं समजा आपल्या गावरान जर बोकड जर असला तर एवढा तीस एकोणतीस तीस किलो जरी असला तर एवढे पैसे येत नाही आपल्याला, कारण की आपल्याला पंधरा ते वीस हजारपर्यंत त्याचे पैसे येतात. वीस हजार रुपये जास्तीत जास्त तेवढे ते देत नाही आपल्याला कोणी. तीस हजार रुपये गावरान बोकडचं ते येतच नाही सहसा. त्याला पन्नास एक किलोचा बोकडा असला तेव्हा बस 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 बस. तर मित्रांनो त्याच्यामुळं आपला विचार पण तोच चालू आहे की जेणेकरून बिटलकडंच आपला कल आहे आणि आपण भविष्यामध्ये बिटल शेळी पालन हे करणारच आहोत, तुम्हाला पण दिसल. तर हे काय झालं मित्रांनो, ही शेळी ही शेळी वेलेली आहे आणि ही पाट दिसते का तुम्हाला ढवळी, ही पाट पहिली आहे या शेळीची. तर ही काय करते माहिती आहे का, ही शेळीला पिती. कायच करावं त्या बकराला, एक तर दूधच ठेवा ना. विचार तर खूप असा परेशान होऊ राहिलो मी, हिला कायच करावं, काय मारहाण केलं ना पण नाही मग त्या पिल्लांना. हे बघा ते बकरं, बकरांना दूधच ठेवा ना, दुसऱ्या शेळीला पाजून बकरं झोपवणं चालले तिची, इतकी अवघड कंडिशन झालं. बरं तिला शेण जरी लावलं काही जरी लावलं तरी पण ते पिऊच राहिली. हिला पिशवी लावली होती, ती पिशवी ठेवा ना, इतकं अवघड काम झालंय. तुम्ही तरी पर्याय सांगा एखादा कमेंटमध्ये, जरा तुमच्याकडं असेल पर्याय तर नक्की सांगा. कारण कसं होऊन राहिलं मित्रांनो, हे ह्या ही पाट इतकी बेकार आहे, लयच बेकार आहे. तर अशा पद्धतीनं आता आपल्याला पण चांगलं नियोजन करणं आहे मित्रांनो. तर तुम्ही शंभर टक्के शेळीपालन हे आपला बिटलचा ब्रीडर आणूनच सुरू करावं असा माझं ध्येय आहे, असा माझा विचार आहे. बाकी तुमच्या हिशोबानं बघा काय करायचं तर. पण आता सध्या जर ट्रेंडमध्ये म्हणलं तर बिटल शेळी पालनच आहे मित्रांनो, त्याच्यामुळं बिटल शेळी पालनाचंच तुम्ही प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला पण त्याच्यामध्ये काहीतरी फायदा झाला पाहिजे, अशा हिशोबानं शेळी पालन करायचं आहे.
शेळीपालनामध्ये आता खूप म्हणजे सध्या बिटलला जास्त ओढ आहे. कोणी पण म्हणतं बिटल शेळीपालन करायचं, हो खूप छान आहे, त्याच्यामध्ये इन्कम खूप आहे. बरोबर आहे, इन्कम आहे, पण त्या पद्धतीनं नियोजन पण करणं खूप गरजेचं आहे. मला पण वाटतं, पण नियोजन खूप आहे मित्रांनो. गावरान शेळीला तुम्ही खुराक टाका नका, खुराक चारा नका चारू, लसीकरण करा नका करू, त्यांना खूप दुसरं नियोजन तुम्ही करा नका करू, त्याला काही होत नाही. पण जर तुम्ही जर बिटल शेळीपालन जर केलं तर त्याला तुम्हाला ए टू झेड चांगल्यापैकी नियोजन करूनच शेळीपालन करणं गरजेचं आहे. कारण की तिथं अभ्यास म्हणजे अभ्यासच करावा लागतो आणि त्या हिशोबानंच शेळीपालन हे आपल्याला बिटल करावं लागतं. बाकी बिटल शेळीपालन खूप छान आहे, माझ्या पण खूप आवडीचं आहे आणि मी थोड्याच वेळ दिवसामध्ये तुम्हाला आपल्या गोठ्यावरती बिटलचा ब्रीडर हा दिसल. शेळ्या नाही आणणार मी, शेळी एखादी जर पाट भेटली तर पाट आणणार आहे, पण पहिले सुरुवातीला आपण बोकडच आणणार आहे ब्रीडर आपल्या गोठ्यावरती. ना आपल्या हे शेळ्या आहेत, या शेळ्यांनाच आपण क्रॉस करून बिटलचं आपल्या गोठ्यावरती त्याचीच वाढ करूया पुढं चालून. ते पण तुम्हाला समोर प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन माहिती बघायला भेटेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही पण एक बिटलचं ब्रीडर आणून चांगल्यापैकी शेळीपालनाला सुरू करू शकता. शेळीपालनाचं मार्केट खूप वाढत चाललेलं आहे. आज एक व्यापारी आला होता सकाळी, तो म्हणे मला बोकड भेटत नाही, बोकड द्या म्हणे, एखादा रविवारच्याला बोकड लागतोय. म्हणलं दादा आमच्याकडं बोकड मला आहे, माझ्याकडं पाच बोकड आहेत सध्या विक्रीसाठी, पण आपल्या सध्या विकायचे नाही, कारण की थोडे खराब झालेले आहेत. आणि इथं समोर आपण त्यांचं हे बघू शकता तुम्ही, हा एक बोकड आहे, त्याच्यानंतर हा एक बोकड आहे. बोकड आहेत भरपूर आपल्याकडे, पण सध्या नाही विकायचे, कारण की थोडे खराब झालेले आहेत पावसाच्या अडचणीमुळं नको म्हणलं सध्या त्यांना. आता सोयाबीन वगैरे सोयाबीन विकत घेतलेली मित्रांनो, सोयाबीनचा खुराक देऊन चांगलं सुधारल्याच्या नंतरच आपल्याला त्यांना विकायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण शेतकरी मित्रांनो शेळीपालन वाढवा आणि चांगला शेतीला व्यव जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन नक्कीच करा, कारण की भविष्यामध्ये शेळीपालनाला खूप म्हणजे महाग महागाई बकरांना येणार आहेत, कारण दिवसेंदिवस खाणारे भरपूर वाढत चाललेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.